माझ्या टीचरकडे पण आहे.
ओके, पण त्याचं नाव तर असेल ना, मॅथ्स नाव दिलेलं.
हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर स्वागत करते आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना तो अगदी 2-3 दिवसांचा मिळून बनवलेला आहे. कितीही टाईम ॲडजस्ट करायचं म्हणा, पण हवा तसा टाईम ॲडजस्ट होत नाही. पण मी माझा मिनी ब्लॉग टाकायचे रोज प्रयत्न करते, ते तुम्ही पाहत असाल, पण गरजेचं नाही की सगळेच पाहतात, पण जेवढे पाहत असतील तेवढ्यांना माहिती आहे की मी थोडक्यात थोडं शेअर करते आहे. तर असो, आजचा हा तुम्हाला 2-3 दिवसाच्या ज्या क्लिप आहेत मी सांभाळून ठेवलेल्या त्या तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर असाच आठवड्यातला एक दिवस निवडून मी सगळा भाजीपाला आणते आणि मग तो सकाळी टिफिनसाठी पण होतो आणि संध्याकाळसाठी भाजी पण होऊन जाते. आज बाजारात गेल्यानंतर मी एकही पालेभाजी घ्यायची नाही, कोथिंबीर सोडून असं ठरवलं नव्हतं अजिबात. पण तिथे गेल्यानंतर त्या पालेभाज्यांची अवस्था बघून ना मला असं वाटलं की नको घ्यायला. खूप असं त्यांच्यात ओलावा होता आणि हातात पकडल्याबरोबर ते एकदम असं पिचपिच लागलं, तर मला नको वाटलं म्हणून मी आणल्या नाही. सगळ्या फळभाज्या आणल्या आणि भाजी घेण्यासाठी मी माझी आवडती पुण्यावरून आणलेली पिशवी घेतली. अगदी छान भाजीपाला त्यात बसतो आणि कॅरी करायला पण ती एकदम छान असते. तर इथे कवळे गिलके आणलेले होते, भेंडी आणली होती आणि एकदम छान मस्त अशी घुंगरू कारले मिळालेले होते. या छोट्या छोट्या कारल्यांना घुंगरू कारले म्हणतात. मला खूप दिवसानंतर कारले मिळाले. ॲक्च्युली या सगळ्या भाज्या माझ्या आवडीच्या आहेत, फळभाज्या, तरी त्यात मला गवार नाही मिळाली. पण म्हटलं ठीक आहे, जेवढं मिळतं तेवढं आणू. तर तुम्ही बघू शकता त्यात एकही पालेभाजी दिसत नाही आहे. बाकी सगळं मी घेतलेलं आहे. फ्लॉवर, त्याच्यानंतर टोमॅटो, कांदा, बटाटा, एक बटाटे ठेवून दिलेत मी, लसूण आणि बटाटा, मटकी वगैरे पण आणलेली होती. आणि लागोहात मी भाजीपाला आहे ना असं स्वच्छ करून ठेवते. जसे की आता फ्लॉवर झाली तर फ्लॉवरचे जे खाली पानं वगैरे असतात ना ते काढून ठेवते, तोडून ठेवते. तिला थोडी वेळ असेल तर पूर्णच कापून अशी एक जाळीची पिशवी किंवा मग प्लास्टिकच्या पिशवीत ठेवून देते. तो दिवस तसा गेल्यानंतर हा पुढचा दिवस आहे. तर मी ना संत्री आणि केळाची साल, म्हणजे संत्री आणलेली होती ना, तर त्याचे साल खूप छान होते, टपोर एकदम जाड सालीची संत्री असल्यामुळे म्हटलं एका व्हिडिओमध्ये मी एका ताईंनी शेअर केलेलं होतं की संत्रीच्या साल्याचं आणि केळाचं पाणी द्यायचं, म्हणजे एक 24 तास ते एका डब्यामध्ये केळीचं साल आणि संत्र्याचं पाणी भरून, सॉरी संत्र्याचं साल यात पाणी भरून अंधारात ठेवून द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी ते वापरायला घ्यायचं झाडांसाठी. पण याचा मला वास असं वाटलं की खूप खराब येईल आता आपण त्याला असं, म्हणजे त्याची एक प्रोसेस होऊन जाते ना. पण संत्र्याच्या सालामुळे या पाण्याला इतका भारी सुगंध येत होता ना, मला असं वाटत होतं की पुन्हा पुन्हा घेत राहायचं. आणि मी आदल्या दिवशी टाकलं होतं, आज थोडंच निघालं.
आदल्या दिवसाचं मी शूट नाही करू शकले, पण मी दुसऱ्या दिवसासाठी थोडं ठेवलं होतं की म्हटलं की चला तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि खरंच याचा इतका छान सुगंध आहे. आधी माझ्या मनात असं होतं की याचा थोडासा वास खराब येतो तर झाडांना बुरशी वगैरे तर बुरशी तर नाही लागणार ना, पण नाही, त्या पाण्यामध्ये इतकं छान म्हणजे कंटेंट पण मला वाटत होतं की नाही जे झाडांसाठी उपयुक्त ठरतील आणि त्याचा वास तर खूप छान आहे. तुम्हीही नक्की बनवून बघा. डायरेक्ट अप्लाय न करता थोडं पाणी घ्यायचं आणि बादलीमध्ये मिक्स करायचं थोडं पाणी, आपलं साधं पाणी आणि ते पाणी असं मिक्स करून झाडांना पाणी घालायचं. फक्त त्या संत्र्याच्या सालाचं आणि तेवढंच केळीच्या सालाचं तेवढंच पाणी न घालता असं जर मिक्स करून घातलं ना तर झाडांवर म्हणजे जे काही साईड इफेक्ट जर वाटतं आपल्याला की होतील तर ते पण होणार नाही. तर मी या पद्धतीने बाकीच्या झाडांना ना पाणी टाकलं. मी आधी सांगितलं होतं मी रोज पाणी टाकत नाही, पण आता नर्सरीतनं जी 2 रोपटं आणलीत ना शेवंतीची, तर त्यांना रोज पाणी द्यावं लागतं. आणि एवढं मी आता ज्या घरात राहते त्या घराचं एक प्लस पॉईंट असं आहे की सकाळचं कवळं ऊन सगळ्या झाडांना मिळतं, कारण पूर्व दिशेला घराचं तोंड असल्यामुळे, म्हणजे गॅलरी पूर्व दिशेला असल्यामुळे सगळं जे कवळी किरणं आहेत ना ती सकाळी सकाळी झाडांवर आणि घरातही येतात. त्यामुळे ना अगदी छान मस्त असं कवळं ऊन झाडांना मिळतं आणि त्यामुळे झाडांची जी वाढ आहे ती खूप चांगली होते आहे आणि त्याच्याने ह्या झाडांना पाणी जास्त लागतं. आई आली होती, आईने आईच्या हाताने सगळी झाडं लावली आणि सांगितलं की ज्या ज्या झाडांना पाण्याची गरज आहे तर तू त्यांना रोज देत राहा, ज्यांना नाही गरज त्यांना 2 दिवसाने दे. बरं, झाडांना पाणी टाकून झाल्यानंतर आता मी म्हटलं हे पाणी काही स्प्रे बॉटलमध्ये भरत नाही, हातानेच पाणी मी शिंपडून दिलेलं आहे. असा शॉर्टकट मी मारते बऱ्याचदा जर मला घाई असेल तर, पण झाडांना पाणी टाकताना ही काळजी मी घेत असते. गुलाबाचं जे झाड मी आणलेलं आहे ना तर त्या झाडातही असं आहे की ते सुकतं आहे, म्हणजे माती त्याची खूप लवकर कोरडी होते, तर त्यालाही रोज पाणी लागतं आहे. आता हे आपलं ऑब्झर्वेशन पाहिजे झाडांवर की आपण जेव्हा पाणी टाकतो ना तर त्याला रोज पाण्याची गरज आहे की नाही आहे. नर्सरीतले जे दादा वगैरे असतात ते तर सांगतातच आपल्याला, पण आपलं पण एक ऑब्झर्वेशन पाहिजे. तर ही सदाफुली गुलाबी रंगाची आहे. त्याच्यानंतर मी कांदा आणि लसूणही लावलेला. मला असं वाटलं की लसणाची पातही खूप छान लागते, खाल्लेली आहे नाशिकला काही दादा वहिनीकडे गेल्यानंतर मिळते. कांद्याची पात तर दरवर्षी लावत असतो. त्यानंतर हा सदाफुलीचा जो सॉरी सदाफुली नाही, शेवंतीचा जो पिवळ्या रंगाचा रोपटं आहे तो तर अगदी मस्त असा बुकेसारखा झालेला आहे, किती बघावं आणि किती नाही असं. त्याच्यानंतर कलोंची लावली, त्याला पण खूप छान फुलं येतील, जेव्हा फुलं येतील नक्की शेअर करेल. त्यानंतर पर्पलही नाही म्हणू शकत, अगदी डार्क राणीसारखी जी शेवंती आहे ना त्याचं पण खूप छान फुलं येत आहेत आणि हे सगळे फुलं माझ्या कामी येतात देवाला अर्पण करण्यासाठी.
बाकी स्नेक प्लांट वेगळे केलेत आणि या सगळ्यांना ना आता कळी यायला लागली, म्हणजे झाडाला पानं फुटली, कळी आली ना की जीवात जीव येतो की अरे चला अजून यांची वाढ छान होते आहे. आणि हे फूल इतकं टवटवीत दिसतं ना, जवळजवळ 8 ते 10 दिवसाच्या वर झालेत आता. आत्ताची ही जी क्लिप आहे ती तिसऱ्या दिवसाची आहे. तर आज मी बनवलेली होती मस्त अशी माझी आवडती कढईतली वांग्याची भाजी. जनरली आमच्या घरी ना घोटलेलीच वांग्याची भाजी बनते, पण मी आज माझ्या आवडीची बनवली आणि यांना मेथीची भाजी बनवली, कारण त्यांना अशी भाजी आवडत नाही. निधी, मी आणि गुनगुन तिघांनी मिळून वांग्याची भाजी खाल्ली आणि यांच्यासाठी मेथीची भाजी होत होती. मला दोन दोन भाज्या बनवायचा भरपूर कंटाळा आहे, पण मग काय करणार आता, कधीतरी वाटतं ना की आपणही आपल्या आवडीचं खावं, म्हणून मग चालतं असं. पण जेवण वगैरे झाल्यानंतर आजच्या दिवशी ना मी एक ब्लाऊज पीस नाही, रेडीमेड ब्लाऊज मागवलेलं होतं.
हा, थोडी इथं येऊन जा, म्हणजे भिंतीकडे असं वाटतं की तू हे.
मी आत्ता रिसेंटली एक साडी वेअर केलेली होती, इंस्टाग्रामला मी फोटो शेअर केलेला आहे.
हा,
तर त्याचं ब्लाऊज खराब केलेलं आहे टेलरने, तर म्हटलं की त्याच्यावर दुसरं ब्लाऊज मागवावं.
आता त्याला उद्या पोस्ट करशील.
कलर म्हणजे फोटोमध्ये लावला तर सारखा दिसत होता, पण ते आलं ब्लाऊज खूप छान आलेलं आहे.
आपल्याला आता झोपायचंय का?
ॲक्च्युली फिटिंग वगैरे एकदम ओके आली, त्याचं जे डिझाईन आहे, फिनिशिंग आहे ते पण खूप छान आहे.
थोडं हे वरती कर. हा, दिसतंय.
पण याचं लुक जेवढा छान दिसतोय ना तेवढा, म्हणजे फ्रंट साईडने जेवढा छान दिसतोय ना तेवढा बॅक साईडने नाही. त्याचं कारण मी सांगते तुम्हाला. आणि याच्यावरची जी झिगझॅगची डिझाईन आहे ना ती पण मला प्रचंड आवडलेली होती.
चल बरोबर.
मग म्हटलं की चला हे मस्त असं मॅच होतं आहे. पण आल्यानंतर ना खूप मूड ऑफ झाला माझा. आणि ऑनलाईनमध्ये बऱ्याचदा अशा गोष्टी होत असतात, त्यामुळे ठीक आहे जाऊ द्या. हे मी रिटर्न करायचं ठरवलं. म्हटलं त्याच्या आधी याचा रिव्ह्यू शेअर करावा तुमच्यासोबत. तर याचा जो बॅक साईडचा नेक आहे ना तो खूप मोठा आहे आणि मला एवढ्या मोठ्या नेकमध्ये मी कम्फर्टेबल नसेल असं मला वाटलं आणि आपण कम्फर्टेबल असू असेच कपडे आपण घालावे असं मला वाटतं. म्हणून मी ठरवलं की नको हे रिटर्न करायला, आपण अजिबात त्याच्यात कम्फर्टेबल नसू. एवढा मोठा नेकचं ब्लाऊज जर घातलं तर ते इकडनं झाकायचं तिकडनं झाकायचं घातल्यानंतर, असं करण्यापेक्षा ते न घातलेलं बरं.
असं नाही.
म्हणून मग म्हटलं जाऊ दे, रिटर्न करावं.
35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 40.
पण जर तुम्हाला असं ब्लाऊज हवं असेल, आवडलं असेल तर त्याचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते आहे. बरं, आज निधीनं ना एक छान मस्त क्राफ्ट केलेलं होतं. ॲक्च्युली तिने काय बनवलं तिला सांगताच येत नव्हतं.
हे मीने माझ्या अभ्यासासाठी बनवलंय.
ती म्हटली मी टीचरांकडे बघितलं मम्मी असं आणि मला तसंच बनवायचं आहे.
काय पण ते अभ्यासासाठीच.
नाव तर काही दिलेलं नव्हतं.
हे माझ्या टीचरकडे पण आहे.
जे ऑरेंज कलरचं आहे ना त्याच्यावर तिने मॅथ असं नाव लिहिलेलं आहे
ओके, पण त्याचं नाव तर असेल ना? मॅथ्स नाव दिलेलं आहे, सब्जेक्टशी रिलेटेड आहे का ते?
आणि पुढे काहीतरी टेबल्स लिहिले होते, फाईव्हचा टेबल असं काहीतरी म्हटली ती मला.
हा, याच्यामध्ये 2, 3, 4, 5, 6, 7 टेबल्स आहे.
पण ते सुंदर तिचं ड्रॉइंग खूप छान आहे आणि तिने ते खूप छान ड्रॉ केलं होतं. आणि कधीचं चाललं होतं याला कुठेतरी चिटकव,
ओके, 7 टेबल्स आहेत का?
7चे टेबल आहे.
याला कुठेतरी चिटकव, म्हणून म्हटलं समोर दिसेल कोणीतरी
ओके, छान दिसतंय ना?
हा, छान दिसतंय.
आल्यानंतर आणि तुलाही बघायला मिळेल, म्हणून मी घेतलं.
असं तू पण बनवून दाखव.
आणि फ्रीजवर आपण मॅग्नेट चिटकवतो ना अगदी त्या पद्धतीने चिटकवून दिला आणि तिचाही नाद मोडला.
नंतर, आत्ता नाही. हां, ठीक आहे, चलो.
आता वेळ होता म्हणून हे गिफ्ट आहे माझ्या बड्डेचं. आता बड्डे होऊन 2 महिने झाले. स्कूलमध्ये हे गिफ्ट मिळालेलं होतं, म्हणजे सगळे जे आम्ही आहोत टीचर्स वगैरे सगळ्यांना हे गिफ्ट मिळत असतं. तर मी काही ओपन केलंच नाही. आता करू तेव्हा करू, मार्गशीर्षचं उद्यापन करू तेव्हा करू, किंवा हळदी कुंकू करू तेव्हा करू, असं करू करू करत फायनली 2 महिन्यानंतर याला मुहूर्त लागला. आणि माझ्यापेक्षा जास्त निधी खूप एक्सायटेड होती की कधी ओपन करते. तिचं चालायचं, दिसलं की म्हणायची मम्मी कधी ओपन करणार आहेस तू, पण मी म्हणायची करू गं करू गं, असं करत करत आज मी काढलं आणि तिला म्हटलं करू. तर सगळ्यात आधी तिचंच चाललं होतं की दे मला, मला करू दे. पण मग तिला म्हटलं थांब, आपण एक गिफ्ट ना व्यवस्थित त्याचं जे वरती पेपर लावला आणि तो व्यवस्थित काढूया, म्हणजे तो खराब नाही होणार. मला असं तो पेपर असून खराब करायला अजिबात आवडत नाही, का कुणास ठाऊक, ते असं एकदम चोळामोळा करून काढलेलं ना ते नको वाटतं. म्हणून मी प्रयत्न करते की होता होईल तितकं ते सावकाश रीतीने काढायचं. जितके पेशन्स ठेवून आपण गिफ्ट ओपन करतो ना तेवढा आनंद जास्त असतो. तर असो, हे मी तिलाही सांगितलं की हळूहळू हळू ओपन करू, म्हणजे ते छानरित्या ओपन होईल. फायनली गिफ्ट ओपन झालं आणि याच्यामध्ये होतं संजीव कपूर यांचे आईस्क्रीम बाउल्स आहेत. ऑलरेडी मला माहीत होतं, कारण आमच्या आधी त्यांचा बड्डे असतो आणि त्यांना विचारतो ना काय मिळालेलं असेल. तर खूप सुंदर असे हे बाउल्स आहेत आणि क्वालिटी एकदम छान असते या बाउल्सची. इथं सिग्नेचर आहे संजीव कपूर यांचे, जे खूप मोठे शेफ आहेत आपल्या इंडियाचे, तर त्यांचं हे होतं. आणि ते काचेचे असल्यामुळे ना मला अजूनच जास्त की हळूवार आपण हँडल करू. पण निधी काही ऐकायलाच तयार नव्हती. तिचं असं झालेलं होतं की कधी एकदाच तू दाखवते मला की त्याच्यामध्ये काय आहे. पण हळूहळू हळूहळू करून हे बाऊल ओपन केले आणि ॲक्च्युली हातात घेतल्यानंतर माहिती असतं आपल्याला काय, पण आपण जेव्हा पहिल्यांदा पाहतो ना कुठलीही गोष्ट तेव्हा खरंच खूप छान वाटतं. आणि हे खूप हेवी आहे, तर मला प्रचंड आवडलं हे आणि क्वालिटी खूप मस्त आहे. तर स्कूलला तर मी तेव्हाच thank you म्हटले, पण खरंच खूप छान आहे हे. गिफ्ट देण्यासाठी पण छान आहे आणि घरात ठेवण्यासाठी पण छान आहे. तर क्रॉकरी सेटमध्ये अजून एक हे ॲड झालं. माझ्याकडे खूप सारं क्रॉकरी सेट आहे असं नाही. तर बस आजचा हा व्हिडिओ मी आता इथेच संपवते आहे. छोटासा व्हिडिओ बनवला. भेटूया पुढच्याच अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आठवणीने आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.